Audio Jungle.
साक्ष आहे की परमेश्वर म्हणतो देवाच्या सेवकाचा मान कर. जेव्हा जेव्हा आम्ही पास्टरांना प्रेयरसाठी कोणचे पण आमचे प्रॉब्लेम असले ना, पास्टरांचं बोललो की आता पास्टरांना कॉल करायचा, मेसेज टाकायचा की प्रेयर करा की pastor आमचा असा असा प्रॉब्लेम आहे. आणि जेव्हा जेव्हा pastor आमच्या त्या प्रॉब्लेमसाठी किंवा आमच्यासाठी प्रार्थना करतात, त्या टायमाला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. तर माझी अशी साक्ष आहे, माझी बहीण प्रेग्नेंट होती. तर तिची डिलिव्हरीची डेट जवळजवळ येत होती. तर ती आजारी पडली. तिच्या तपासण्या हे ते केल्या तर डॉक्टर म्हणले हिच्या पेशी कमी झाल्यात आणि हिच्या शरीरात ब्लडची कमतरता पण भरपूर आहे. आणि मग 2-3 दिवसांनी तिचं दुखायला लागलं, तर तिला डिलिव्हरीसाठी देशपांडे हॉस्पिटल आहे नगरला, तिथं नेलं. तर त्या डॉक्टरांनी पण परत तपासणी केली, तर म्हणे हिचं ब्लडचं प्रमाण लईच कमी आहे, आम्ही हिची डिलिव्हरी करू शकत नाही, तिला सिव्हिलला जाऊ द्या. मग सिव्हिलला नेलं, तिथं तपासण्या केल्या तर बाळाच्या मान आहे ना, त्याच्यात नाळाचे वेढे अडकलेले होते. ते म्हणले का क्रिटिकल परिस्थिती आहे, बाळाचं वजन पण कमी झालेलं आहे आणि तिची ब्लडची कमतरता पण आहे, हिचं शिजरच करावं लागेल. ती लई घाबरलेली होती. म्हणली का देशपांडेच्या इथून मला इथं का बरं आणलं, मग ते आणखीनच घाबरली. घरचे पण सगळे घाबरले होते, मम्मी पप्पा ते. तर मग ते डॉक्टर आले सिव्हिलचे, ते तपासणी परत केली तर म्हणले हिचं शिजरच करावं लागेल आपल्याला. पण जेव्हा पास्टरांना मेसेज टाकला आणि माझ्या मिस्टरांना सांगितलं होतं की फोन करा, ते ब्रदर आहे त्यांना कॉल केला, म्हणे की तुम्ही पास्टरांना कॉल करा. जेव्हा पास्टरांचा कॉल झाला त्याच्यानंतर एक दिवस गेला, त्यांनी शिजर केलं नाही. दुसऱ्या दिवशी नॉर्मल डिलिव्हरी झाली, बाळ पण चांगले आहे, मुलगा झाला तिला. आणि मग ते डॉक्टर परत म्हणले की बाळाला कावीळची शक्यता आहे. दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये बाळाला तिच्या तपासण्या ते केल्या, डॉक्टर म्हणले काही प्रॉब्लेम नाही, बाळाला ऍडमिट करायची पण गरज नाही, सगळं काही नॉर्मल आहे. म्हणून या साक्षीचा गौरव सर्व प्रभू Yeshu ख्रिस्ताला आणि पास्टरांना पण धन्यवाद.